संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे अति महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला जर वाढीव अनुदान जे आहे चार हजार रुपये हे घ्यायचं असेल तर तुम्हाला तीस जूनपर्यंत ही कागदपत्र जमा करावी लागणार आहेत. आणि ही कागदपत्र तुम्हाला कुठे जमा करायचे आहेत, त्याचबरोबर कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा, याशिवाय तुम्हाला पेन्शन मिळणार नाही आहे. आता बघा, तुम्हाला जे वाढीव अनुदान जे केलेलं आहे सरकारनं अजून लागू व्हायचं बाकी आहे, परंतु आश्वासन दिलेलं आहे आणि एक प्रकारे हे पक्कच आहे की तुम्हाला चार हजार रुपये हे जे अनुदान आहे हे वाढ होणार आहे. कारण की या वाढीसाठी बच्चूभाऊ कडू यांनी खूप मोठं आंदोलन एक त्या ठिकाणी केलं होतं आणि हे जे आंदोलन आहे याला यशसुद्धा आलेलं आहे. सरकारनं त्यांच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत आणि तुम्हाला माहीतच आहेत की बच्चूभाऊ कडू यांनी काय काय मागण्या ठेवलेल्या आहेत. तर प्रमुख मागण्या त्यांच्या ह्या होत्या की शेतकरी कर्जमाफी व्हायला पाहिजे, त्याचबरोबर जे दिव्यांग योजना आहे निराधार योजना दिव्यांगांसाठी यांना जे अनुदान आहे यामध्ये वाढ करण्यात आली पाहिजे, त्याचबरोबर जे विधवा महिला आहेत यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा वाढ करण्यात आली पाहिजे. तर यांच्या हे जे मागण्या आहेत हे मान्य केलेलं आहे, सरकारनं आश्वासन दिलेलं आहे की येत्या जे पुरवणी जे बजेट आहे त्यामध्ये आम्ही ह्या मागण्या ठेवणार आहोत आणि त्यानंतर पारित केल्यानंतर ह्या लागू करण्यात येणार आहेत. तर एक प्रकारे हे निश्चितच झालेलं आहे की आता चार हजार रुपये जे अनुदान वाढ आहे हे तुम्हाला नक्की होणार आहे. आणि याला एक कारण आणखीनही आहे की बच्चूभाऊ कडू यांनी जे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे ज्यावेळेस तिथं भेटायला आले होते अन्नत्याग आंदोलनाच्या वेळेस, तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की आता आम्हाला हे आंदोलन पुन्हा करायला लावू नका आणि चार हजार रुपयाच्या कमी आम्ही हे अनुदान जी वाढ होणार ते आम्हाला लागणार नाही आहे. आम्हाला पूर्णचे पूर्ण चार हजार सहा हजार नाही देणं झालं तुमच्याच्यानं तर ठीक आहे, काही हरकत नाही, परंतु चार हजाराच्या खाली आम्ही घेणार नाही आहे. तर असं स्पष्ट त्यांनी सरकारला सांगितलं होतं, बावनकुळे यांना सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे निश्चितच तुम्हाला आता चार हजार रुपयाचे जे अनुदान वाढ आहे, मानधन वाढ आहे, पेन्शन वाढ आहे हे तुम्हाला नक्की होणार आहे. आता याकडे लक्ष लागणार आहे की हे नेमकं कधी होणार आहे, तर याबद्दल सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर तो उपलब्ध आहे. तुम्हाला जी पेन्शन वाढ आहे, मानधन वाढ आहे, अनुदान वाढ आहे हे कधीपर्यंत मिळू शकते हे त्या त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता मुद्द्याकडे वळूया. तर बघा, हे निश्चित झालेलं आहे की चार हजार मानधन वाढ होणार आहे, अनुदान वाढ हे होणार आहे, परंतु आता यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची पूर्तता सुद्धा करावी लागणार आहे. आता बघा, सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
बेल आयकॉन प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे येणारे अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसणार आहेत. तर बघा, आपण जे कागदपत्र बघणार आहोत हे कागदपत्र फक्त जे चार हजार मानधन वाढ आहे, वाढीव जे अनुदान आहे याच्यासाठीच लागणार नाही आहेत. जर ते तुमचं रेग्युलर जे अनुदान येणार आहे तुम्हाला यासाठी सुद्धा लागणार आहेत. कारण की आता बघा, वा-, वाढीव मानधन आहे ते तुम्हाला काही महिन्यानंतर लागू होणार आहे, म्हणजे येणे चालू होईल तुमच्या खात्यामध्ये. परंतु जे आता पंधराशे रुपये येत आहेत तुम्हाला, यासाठी सुद्धा ला-, हे जे कागदपत्र आहेत हे आवश्यक आहेत. कारण की खूप जणांचं असं म्हणणं आहे, कमेंटसुद्धा येतात की आमचे म-, जे अनुदान आहे ते अजूनही आमच्या खात्यात आलेलं नाही. तर याला ने-, नेमकं कारण काय, तर आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. आणि हे जे कागदपत्र आहेत हे तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन तिथं जमा करायचे आहेत. तर आता संपूर्ण माहिती जाणून घेऊया, कोणकोणती कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत हे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे स-, क-, सर्व प्रवर्ग आहेत, म्हणजेच की विधवा पेन्शन योजना आहे, दिव्यांग अनुदान योजना आहे, दुर्धर आजार आजार पीडित घट घटस्फोटित जे महिला आहेत त्यांच्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत याबद्दलची माहिती आज आता घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला आधार कार्ड याची छायांकित प्रत हे लागणार आहे. हे कागदपत्र मी जे सांगत आहे व्यवस्थित ऐकून घ्या आणि पुढे तुम्हाला काय करायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये जाऊन कशा प्रकारे हे जमा करायचे आहेत हे सुद्धा सांगणार आहे. तर बघा, आधार कार्डची छायांकित प्रत, त्याचबरोबर बँक पासबुक याची सुद्धा छायांकित प्रत लागणार आहे. तिसरं आहे राशन कार्ड याची सुद्धा छायांकित प्रत लागणार आहे. त्याचबरोबर माहिती भरलेले हयात प्रमाणपत्र. बघा, हयात प्रमाणपत्र, हयातीचा दाखला ज्याला आपण म्हणतो, म्हणजे तुम्ही सद्यस्थितीत जी योजनेचा लाभ जी व्यक्ती घेत आहे ती यावेळेस जिवंत आहे किंवा नाही. कारण की काही ठिकाणी काय होत असतो की वृद्धापकाळ योजनेमध्ये काही जे वृद्ध असतात ते मरण पावलेले असताना सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये, अ, या योजनेचे पैसे येत असतात आणि हे रोखण्यासाठी सरकारने हयातीचं प्रमाणपत्र कंपल्सरी केलेलं आहे. म्हणजे तुम्ही जिवंत आहात हे त्यांना सांगायचं आहे या माध्यमातून, आणि म्हणूनच मग ते तुमच्या खात्यामध्ये हे जे पैसे आहेत हे ट्रान्सफर करत राहील. अशा प्रकारच्यासाठी हे हयातीचं प्रमाणपत्र असते. तर हे तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आहे म-, पतीचे मयत प्रमाणपत्र. बघा, पतीचे जे मयत प्रमाणपत्र आहे हे कुणाला लागणार आहे, जे विधवा अनुदान योजनेमध्ये असतात, ज्या विधवा म-, महिला आहेत त्यांच्यासाठी लागणार आहे. तर हे प्रमाणपत्र लागणार. त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी यांचे दिव्यांग प्रमाणपत्र, आता दिव्यांगांसाठी आहे हे, त्यांचे वैद्यकीय अधिकाऱ्याचे दिव्यांग प्रमाणपत्र त्यांना लागणार आहे. दुर्धर आजार प्रमाणपत्र, जर कुणाला दुर्धर आजार असेल तर त्यांना सुद्धा हे प्रमाणपत्र आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर माननीय न्यायालयाचे घटस्फोटित आदेश, तर बघा जे आदेशपत्र असते घटस्फोट झालेला आहे तर याचा जो आदेश आहे जे घट घटस्फोटित स्त्रिया आहेत, माहि-, महिला आहेत त्यांच्यासाठी राहणार आहे. न्यायालयाची आदेश कॉपीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला जोडावी लागणार आहे.
त्यानंतर आहे श्रावण बाळ योजना. तर बघा, यामध्ये लागणार तुम्हाला आधार कार्ड याची छायांकित प्रत, बँक पासबुक याची छायांकित प्रत, रेशन कार्ड याची छायांकित प्रत, माहिती भरलेले हयात प्रमाणपत्र याची छायांकित प्रत. आता हयात प्रमाणपत्र मी तुम्हाला या अगोदर सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे काढायचं आहे. त्याचबरोबर वय वर्ष पासष्ट पूर्ण असलेले पुरावा, त्याचबरोबर शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला, वैद्यकीय अधीक्षक वयाचे प्रमाणपत्र. तर बघा, वयाचे प्रमाणपत्र तुम्हाला जो वैद्यकीय अधिकारी आहेत, अधीक्षक आहेत यांचे सुद्धा चालणार आहे किंवा मग शाळा सोडल्यास दाखला, जन्म दाखला हे सुद्धा त्या ठिकाणी चालणार आहे. तर बघा, हे सर्व कागदपत्र घेऊन जे निराधार योजनेतील लाभार्थी आहेत, ज्यांचे की पैसे अजूनही आलेले नाही आहेत किंवा आता बघा पाच सहा महिन्यापासून तर पैसे येतच नाही आहेत, परंतु त्या अगोदर ज्या कुणांचे पैसे आलेले नाही आहेत, बाकी सर्वांचे आले पण त्यांचे आले नाही आहे, कारण की त्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह नसेल किंवा मग इतरही काही प्रॉब्लेम असतील, त्यांच्या खात्यामध्ये ई के वाय सी झालेली नसेल किंवा मग बाकी जे कागदपत्र असतील त्या कागदपत्रांची पूर्तता झालेली नसेल, बरोबर. म्हणून आता ही जी कागदपत्र मी सांगितलेली आहे त्यांना यापुढे हे अनुदान घेण्यासाठी हेच कागदपत्र लागणार आहेत आणि हे कागदपत्र तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये नेऊन द्यायचे आहेत, जमा करायचे. आता कसे जमा करणार, तर तिथं आता मा-, माहीत आहे का, लवकरच जे शिबिर आहेत यासाठीचे शिबिरं घेण्यात येणार आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला ही जी कागदपत्रे आहे त्या शिबिरांमध्ये द्यायची आहे आणि तिथं जे डी बी टी पोर्टल असते त्यावर ते ॲक्टिव्ह करून घ्यायचे आहेत. तसेच जर कुण्या तुमच्या पंचायत समितीमध्ये जर अशा प्रकारचे शिबिरे आयोजित झालेले चालू झाले नसतील किंवा होत नसतील तर तुम्ही डायरेक्ट तहसीलदार यांना भेटायचं आहे आणि तिथं त्यांना सांगायचं आहे की आम्हाला आमचं सर्व काही ओके करायचं आहे, निराधार योजनेमधील आमचे जे कागदपत्रांची पूर्तता आहे सर्व करायची आहे, हे आमचे कागदपत्र आहेत आणि आम्हाला आमचं जे डी बी टी पोर्टलवर आहे हे लिंक करून द्या, त्याचबरोबर आमचे डी बी टी ॲक्टिव्ह करून द्या. तर तहसीलदार याबाबत आपल्या कर्मचाऱ्यांना सांगून नक्कीच तुमचं जे काम आहे हे करून देतील. तर बघा, जर शिबिरं असतील तर मग तुम्हाला शिबिरामध्येच हे कागदपत्र त्यांच्या कार्यकर्त्यांना द्यायचे आहेत आणि तिथं ते तुमच्या समोरच ते ॲक्टिव्ह करून घेतील. तर बघा, ही जी शिबिरं आहेत एक सर्वच तहसील कार्यालयावर होणार आहेत असं तहसीलदारांनी स्वतः कळवलेलं आहे आणि तिथं तुम्ही उपस्थित राहून सर्व कागदपत्रे वरीलप्रमाणे मी जे सांगितलेले आहेत ते सर्व कागदपत्रे घेऊन जायचे आहेत आणि डी बी टी पोर्टलवर नोंदणी करून आपलं जे आधार पडताळणी आहे, आधार व्हेरिफिकेशन आहे हे करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला जे कागदपत्रांची पूर्तता तहसील कार्यालयामध्ये जाऊन करायची आहे. तीस जूनपर्यंतचा टाईम दिलेला आहे. तीस जूनपर्यंत तुम्हाला हे कागदपत्र तिथं नेऊन तुमचं जे घ्यायचं आहे आणि डी बी टी ॲक्टिव्हसुद्धा करून घ्यायचं आहे. म्हणजेच की तुम्हाला येणारे जे पंधराशे रुपये मिळो, त्यानंतर वाढीव मानधन दोन तीन महिन्यानंतर जे चार हजार रुपये मिळतील त्याच्यासाठी सुद्धा आवश्यक आहे. म्हणून हे आजच करून घ्या किंवा मग येत्या तीस जूनपर्यंत हे कागदपत्रांची पूर्तता करून घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.